पिंपळगाव खांड धरणातून मुळा नदी काठच्या संगमनेर तालुक्यातील घारगाव, नांदूर, अकलापूर या गावांना पाणी सोडण्यात यावं असं निवेदन ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसराला वरदान असणारी मुळा नदी कोरडी ठाक पडली असून घारगाव, आंबी खालसा, नंदूर खंदरमाळ, अकलापूर या नदीकाठच्या गावांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न मात्र आता निर्माण झाला आहे. त्यामुळे पिंपळगाव खांड धरणातून पाणी सोडण्यात यावे अशी मागणी जनसामान्यांमधून केली जात आहे.
एक महिना झाला आम- आमच्या मुळा नदीला पाणी नाही आहे. गा गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भव उद्भवलेला आहे. आमचे सगळे पिण्याच्या पाण्याचे सोर्स ही मुळा नदी आहे. सगळे पाणी पुरवठ्याच्या या- ज्यांना विहिरी आहेत, नांदूर खंदरमाळ झालं, घारगाव झालं, अकलापूर झालं, तर मुळा नदीला पाणी नसल्यामुळं आमच्या सगळ्या गावांना वाड्या वस्त्यांचं पाणी संपलेलं आहे. माझ्या खंदरमाळवाडीमध्ये अकरा वाड्या आहेत, वा- वाड्या वस्त्या आहेत. तर आज एकही वाडीला पाणी राहिलेलं नाही. त्यामुळे आम्ही टँकर चालू केलेला आहे. काही ठिकाणी काय टँकर चालू झाले, पण काही ठिकाणी टँकर चालू व्हायला उशीर होत आहे. मागील महिन्यामध्ये अ, माऊलीमध्ये मी माझ्या स्वखर्चाने एक महिना गावाला पाणी दिलं, टँकर लवकर चालू न झाल्यामुळं. आणि आजही खंदरमाळवाडी आणि गोकुळवाडीची परिस्थिती तशीच आहे की तिथं पाणीच राहिलेलं नाही आणि आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा टँकर चालू झालेला नाही. तर आज उद्याला अ, सांगितलं आहे पंचायत समितीतून का टँकर चालू करू, पण अजूनपर्यंत टँकर काही आलेला नाही.
काही गावांमध्ये टँकर सुरू आहेत, पण तेही वेळेत येत नसल्यामुळे महिलांना पाणी आणण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. पिंपळगाव खांड धरणातून पाणी सोडावे अशी मागणी ग्रामपंचायतीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर, उपविभागीय अधिकारी संगमनेर, लघु पाटबंधारे यांना एका निवेदनातून देण्यात आले.
गेल्या पंधरा वर्षापासून आजपर्यंत अशी भीषण टंचाईची परिस्थिती आमच्यावर कधी आली नव्हती, परंतु आता या मुळा नदी मुळा नदीच्या पूर्ण काठ पर्न- प- परिसर जो आहे, प- आ- आ- कोठावरून तर डायरेक्ट अकलापूर आभाळवाडीपर्यंत पूर्ण नद्या नद्यांचे पात्र आता कोरडे पडलेले आहेत. सध्या पिण्याच्या पाण्याची परिस्थिती आणि जनावरांच्या पाण्याची परिस्थिती भीषण भीषण आहे आणि असे ह्या परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती कधीच झाली नव्हती. आजोबा आमच्या गावाला घारगाव या आणि आंबी हे जे दोन मिळून गावाला आमच्या पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्याच्या विहिरी या या नदीकाठी आहेत आणि त्या आता पूर्णपणे कोरड्या ठाक पडलेल्या आहेत. पिंपळगाव खांडमधून एक आवर्तन पाण्याचं आम्हाला सोडण्यात यावं अशी आमची घारगाव ग्रामस्थांनी आणि परिसराच्या वतीनं मागणी आहे. तेव्हा प्रशासन यात लक्ष घालून लवकरात लवकर याची अ,
प्रतिनिधी Nitin Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Sangamner.